अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. आत्ताची रिडिंग यासाठी बघणार आहोत. आज आहे रविवार. येणाऱ्या रविवारपर्यंत तुमची एनर्जी कशी राहणार आहे हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्याकडे आता ऑप्शन द्यायला तुमच्याकडे तुम्हाला द्यायला आता माझ्याकडे काही नाही आहे, पण हे कार्ड्स मी बनवलेले आहेत, खूप दिवसाचे आहेत. यूट्यूबवरती मी पोस्ट करत असते त्याच्यासाठी आहे. हे आहे 1 ते 15 अंकी, हे आहे 1 ते 15 अंकीचे जन्मतारीख. याच्यावरून मी पहिले जी एनर्जी तुमची सांगणार आहे या आठवड्याची, त्यांच्यासाठी पहिली पाईल सिलेक्ट आहे आणि दुसरी आहे ती 16 ते 31 आहे. श्री स्वामी समर्थ आहे. ह्या दोन्हीपैकी पाईल चॉईस करा तुम्ही. दोन्ही पण जन्मतारखेवरूनच आहेत, त्यामुळे तुम्हाला मी पहिल्यांदा ही घेणार आहे 1 ते 15, 1 ते 15 घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन समजेल. श्री स्वामी समर्थ. 1 ते 15 जन्मतारीख ज्यांची आहे त्यांच्यासाठी येणारा आठवडा कसा राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. मला एंजल्स गाईड करा की माझे व्ह्युअर्स आहेत ते येणाऱ्या 8 दिवसांमध्ये काय एनर्जी त्यांची आहे. श्री स्वामी समर्थ. काहीतरी डिसिजन घेताना तुम्ही दिसत आहात या आठवड्यामध्ये. देवाचे कार्य कोणतं तरी असेल तर ते कंप्लीट होताना दिसत आहे, किंवा तुमच्या घरी देवाचा कोणता तरी फंक्शन असू शकतो, दिवाळी आहे त्यामुळे सुद्धा असू शकतो. या आठवड्यामध्ये सेलिब्रेशन होताना दिसत आहे, खरेदी वगैरे आहे. पण डेथचं कार्ड का आलं? डेथचं पण आहे, काहीतरी कर्म आहे, काहीतरी काही पर्सनल लाईफमध्ये जर तुम्ही येणाऱ्या अमावस्येला जर तुमच्या आयुष्यामध्ये काही घडणार असेल तर सावध राहा. या एनर्जीपासून तुम्ही जास्त ओव्हर थिंकिंग करू नका, कोणाशी वादविवाद करू नका, फॅमिलीमध्ये वादविवाद पूर्णतः करू नका. त्या बाजूने तुम्ही व्यवस्थित राहा. हे बघा, मी जे बोलत आहे तेच कार्ड आलेलं आहे. ओव्हर थिंकिंग नाही पाहिजे या आठवड्यामध्ये. ज्या गोष्टी होतील त्याच्यावरच शांतता घ्यायची आहे, शांतता बाळगणे गरजेचं आहे, डोकं शांत ठेवणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये ज्या गोष्टी घडतील त्यावर शांतपणे विचार करणे गरजेचं आहे. जर भांडण वगैरे जर झालं तर खूप मोठा अनर्थ होण्याची शक्यता आहे, काहीतरी मेजर काहीतरी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही होता होईल तेवढं स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवा आणि एंजल्स आहेत ते तुम्हाला गाईड करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि स्वतःच्या कामावर फोकस करा, स्वतःचं कामावर लक्ष द्या, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या काळामध्ये ते म्हणजे येणाऱ्या भविष्यात किंवा या आठवड्यानंतरसुद्धा त्याची तुम्हाला प्रगती होताना दिसेल, असं सुद्धा दिसत आहे तुमच्या आयुष्यामध्ये. एखादी लीडरशिप असेल, तुमच्या जॉब वगैरे करत असाल त्या ठिकाणी तुमचे बॉस वगैरे असतील ते सुद्धा तुम्हाला काहीतरी बोलण्याची शक्यता आहे किंवा प्रमोशनसुद्धा होण्याची शक्यता आहे तुमचं या आठवड्यामध्ये. रेझोनेट होईल, म्हणजे जनरल आहे त्यामुळे प्रत्येकाला रेझोनेट होईल असं नाही आहे. ज्याला जे जे रेझोनेट होईल ते ते त्यांनी घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी सांगते आहे ना तुम्हाला मगापासून की डेथचं कार्ड आलेलं आहे. या आठवड्यामध्ये तुमचं काहीतरी होताना दिसत आहे. तुम्ही रागावर कंट्रोल ठेवलं पाहिजे, त्यामुळे तुम्हाला मनस्ताप जास्त वाढण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला जर या सगळ्यातून वाचायचं असेल, हे बघा, तुम्हाला ह्या सगळ्यातून ह्या सिच्युएशनमधून बाहेर पडायचं असेल तर प्लीज तुम्ही ही एनर्जी पहिला स्वतःसाठी हे करून घ्या. म्हणजे असं काही करू नका जेणेकरून तुम्हाला डेथ आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही असं काहीच काम करू नका जेणेकरून तुमच्यावर काहीतरी ब्लेम येईल, तुमच्यावर कोणतं संकट येईल, तुम्हाला कोणता तरी त्रास होईल, अशा काहीच गोष्टी तुम्ही करू नका. अजून कोणती एनर्जी तुमच्यासाठी येत आहे ते बघूया. येस, सेलिब्रेशन आहे या आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये सेलिब्रेशन करताना दिसत आहात. या आठवडा तुमच्यासाठी खूप छान जाताना दिसत आहे. अजून एका डेकमधून मी बघते, कारण येणारी अमावस्या आहे त्यामध्ये तुम्हाला काय संदेश देताना दिसत आहेत ते सुद्धा मी बघेन. श्री स्वामी समर्थ. दोन कार्ड्स काढते यातून मी. तुम्हाला या पौर्णिमेला कोणता संदेश आहे, पौर्णिमेच्या काळात तुम्ही काय करायचं आहे? अमावस्येचं आहे, अमावस्येचंच कार्ड आलेलं आहे. मी डिटेल्स आपली तुमची जी एनर्जी आहे, तुमची वैयक्तिक जी स्वतःची आतून मनामधून जी एनर्जी आहे त्याला तुम्ही ओळखायला शिका, त्याला तुम्ही कनेक्ट व्हा, त्याच्यामध्ये रमा, त्याचं विश्व एक निर्माण करा. दुसऱ्यांच्या संगतीत जाऊन स्वतःचे काहीतरी नुकसान करून घेणे असं काहीसुद्धा तुम्ही करू नका. स्वतःसाठी काहीतरी खूप असं असं काही असतं, आपलं ब्रह्मांडसुद्धा आपल्यासाठी हजर असतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट देवाकडे मनापासून मागतो तेव्हा देवसुद्धा आपल्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हासुद्धा तुम्ही एकच स्वतःसाठी काहीतरी मागायचं आहे, स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतःवर काहीतरी वर्क करायचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये येणारा या अमावस्येचं काही संकट जर असेल तर ते निघून जाईल, सहजता निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. मी अजून एनर्जी बघते, एक कार्ड घेते अजून एक, मला वाटतं आहे तसं की घ्यावं एक कार्ड.
बघा, हे पण कार्ड तसंच आलेलं आहे. स्वतःची भावना समजून घ्या, दुसऱ्यावर जास्त डिपेंड राहू नका, स्वतःवर वर्क जास्त करा, स्वतःची एनर्जी जास्त स्वतःला फील करून घ्या, दुसऱ्यासाठी ती वाया ह्या आठवड्यामध्ये घालवू नका. श्री स्वामी समर्थ. फाईल नंबर आहे 16 ते 31. 16 ते 31मध्ये तुमच्या जन्मतारखेवरून तुमच्या ह्या आठवडा कसा राहणार आहे हे आपण आता बघूया. तुमच्या या आठवड्यामध्ये कोणती एनर्जी निघत आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला करणे योग्य आहे या आठवड्यामध्ये. आणि फक्त बघू नका, ह्या गोष्टी तुम्ही फॉलो देखील करा, जेणेकरून तुम्हाला ही एनर्जी घ्यायची आहे. झालेल्या पास्टमधल्या गोष्टी आपल्याला रेझोनेट झाल्यात याचा अर्थ असा की हां हे पुढचं पण आपल्याशी मनानं होईल, मनानं घडेल असं नाही आहे. ती एनर्जी आपण घ्यायला लागते, घेणं गरजेचं असतं, त्या मार्गावरून चालावं लागतं. श्री स्वामी समर्थ. फॅमिलीमध्ये काहीतरी कटुता दिसत आहे तुमची या आठवड्यामध्ये, वादविवाद थोडाफार दिसत आहे. कोणीतरी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली, त्या व्यक्तीची तुम्हाला खूप आठवण येऊन तुम्ही त्रास करताना दिसत आहे. तुम्ही त्या व्यक्तीसोबत किती चांगला वेळ घालवला हे सुद्धा तुम्हाला सतत आठवत आहे असं सुद्धा दिसत आहे. तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं, काय केलं, की कुठे फिरायला गेलात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवताना दिसत आहेत असं. पण तुम्हाला आशा आहे अजूनही ती व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये परत यावी, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करावी, तुमच्याशी परत एकदा रियुनियन करावं असं तुम्हाला वाटत आहे. तुम्ही खूप आता दुःखी आहात, या आठवड्यामध्ये राहणारे आहात, तुमची एनर्जी तशीच आहे. <coughs> फॅमिलीकडून काहीतरी निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला आहे की एनर्जी आहे की जेणेकरून तुम्हाला त्रास होत आहे. कोणीतरी व्यक्ती असेल, कोणीतरी लहान मुलं म्हणजे प्रेग्नन्सीसाठी सुद्धा असू शकतं की एखाद्या लेडीजला प्रेग्नन्सी राहत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही खूप दुःखी असणार आहात, ही सुद्धा एनर्जी दिसत आहे. तुम्हाला त्रास होताना दिसत आहे. एनर्जी तशी आहे की सॅडनेस खूप आहे, सॅडनेस खूप आहे तुमच्या लाईफमध्ये या आठवड्यामध्ये तरी. पण आठवड्याच्या नंतर जेव्हा आठवडा हा संपेल तेव्हा एक नवीन एनर्जी तुमच्यासाठी सुरू होणार आहे. द फुलचं कार्ड आहे. चिडचिड, राग यावर सुद्धा तुम्ही कंट्रोल ठेवा. जास्त भांडणतंटा करूसुद्धा नका, याकडे सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवा. या सगळ्या गोष्टी तुम्ही मॅनेज करा या आठवड्यामध्ये. होता होईल तेवढा मूड फ्रेश ठेवा, जेणेकरून तुमचा हा आठवडा खूप छान जाईल. मी जे सांगते आहे ते तुम्ही एनर्जी घेत जा, ते करत जा, फॉलो करत जावा त्या ट्रिक, त्यामुळे तुमच्यावर येणारं संकट जे आहे थोडंफार कमी होईल. आणि द फुलची एनर्जी आहे हा आठवडा संपल्यानंतर नंतर एक चांगली एनर्जी तुमच्या आयुष्यात येताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण या डेकमधून सुद्धा बघणार आहोत. या आठवड्यामध्ये कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा पौर्णिमा अमावस्येचा काळ आहे, त्याचा संदेश तुम्हाला काय आहे? श्री स्वामी समर्थ. त्याचा संदेश तुम्हाला काय आहे?
दोन्हीही एनर्जी तुमच्यासाठी सेम आहेत. दोन्ही कार्ड्स काढले त्यासुद्धा तीच आहे. येस, मी आता तुम्हाला याचे हे सांगते. हां, हे पण एनर्जी तीच आहे. मी आधी सांगते तुम्हाला ही एनर्जी काय आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी स्वतःवर वर्क करा, स्वतःसाठी वेळ द्या. स्वतः इतकं व्यायाम केल्यावर स्वतःला कसं हलकं फील होतं, एखादं मेडिटेशन केल्यानंतर स्वतःला हलकं फील होतं, माइंड खूप फ्रेश राहण्यास मदत होते. असं काहीतरी करा जेणेकरून तुम्हाला मन शांत वाटेल, आनंदी वाटेल, मन हलकं वाटेल. हवं तर एखाद्या मंदिरात ठिकाणी जावा आणि तिथे तुम्हाला जर वाटत असेल की माझ्या मनातले दुःख मी इथे सांगू शकतो, मी इथे शेअर करू शकतो, देवासमोर जाऊन तुम्ही हातसुद्धा जोडा, देवाला तुमचे दुःख सांगा, त्यातूनसुद्धा तुम्हाला हलकं वाटत असेल तर ते सुद्धा करा. एखादा जर मित्र असेल किंवा मैत्रीण असेल जुनी म्हणजे खूप क्लोज असेल, तिच्यासोबतसुद्धा तुम्ही ह्या गोष्टी क्लोज करू शकता, स्वतः मनाला हलकं वाटेल, बरं वाटेल स्वतःला, असं काहीतरी तुम्ही करू शकता. मनावरती तणाव येऊ देऊ नका या आठवड्यामध्ये. आळशीपणा हा झटकून टाका, जेणेकरून हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. मेडिटेशन करा, रिलीज व्हा. तुमच्या काही भावना असतील तर त्या सकाळी लवकर उठून उगवत्या सूर्यापुढे रिलीज व्हा किंवा मावळत्या चंद्रापुढे, सॉरी सूर्य जो असतो मावळता सूर्य, त्याच्यापुढे तुमच्या भावना ज्या आहेत त्या क्लिअर करा. मावळत्या सूर्याची एनर्जी खूपच छान असते आणि उगवत्या सूर्याची सुद्धा एनर्जी खूप छान असते. त्या एनर्जीमध्ये आपली खूप पॉवर वाढत असते. आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला खूप मदत होत असते त्याच्याकडून. मग ते सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठल्यानंतर निवांत ठिकाणी असं जाऊन सूर्याला पूर्ण मनापासून असा नमस्कार जरी केलात एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरीसुद्धा तुमचं मन हलकं होण्यासारखं आहे. असं सुद्धा तुम्ही एनर्जी स्वतःची करू शकता, स्वतः मेडिटेशन करू शकता, स्वतःला बरं वाटेल, स्वतःला हलकं वाटेल, स्वतःची मनस्थिती चांगली राहील. असं जरी तुम्ही काही गोष्टी केल्यात तर हा आठवडा तुम्हाला खूप छान जाण्यासारखा आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एनर्जीज आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर देखील करा, कारण तुमच्यासारखे अजून कोणीतरी प्रॉब्लेम्समध्ये असतील किंवा त्यांना एनर्जी बघायची असेल तरीसुद्धा त्यांना ही एनर्जीज शेअर करा. आणि एनर्जी मी सांगितली आहे या आठवड्याची, तीसुद्धा कशी वाटली हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि हे कमेंट करा की ही एनर्जी आम्ही या आठवड्यामध्ये फॉलो करणार आहे. आम्ही या एनर्जीमध्ये जे तुम्ही सल्ला दिलेला आहे, जो उपाय दिलेला आहे तो सुद्धा आम्ही या आठवड्यामध्ये फॉलो करणार आहे. नक्की मलाही कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. मी आशा करते की माझा हा व्हिडिओ, माझे हे संदेश जे परमेश्वराने तुमच्यासाठी दिलेले आहेत ते कदाचित तुम्हाला आवडले असतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.